मित्रांनो, हा लीफ गॅल मिज नावाचा रोग आहे, जो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यात आंबा पिकावर आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, ही एक माशी आहे, ज्यामध्ये ही माशी आंब्याच्या पानांमध्ये छिद्र करून अंडी घालते. काही दिवसांनी त्या अंड्यातून पिल्ले बाहेर येऊन आपल्याभोवती गोल कोश तयार करतात व आतून पाने खाण्यास सुरुवात करतात. त्यामुळे बाहेरून आपल्याला आंब्याचे पान माणसाच्या चेहऱ्यावर जसे मुरमे येऊन फोड येतात, त्याचप्रमाणे आपल्याला झाडाची पाने दिसायला लागतात, ज्यामुळे झाडसुद्धा दिसायला फार विद्रूप दिसते. या रोगाचे वेळीच नियंत्रण केले नाही तर मोठ्या प्रमाणात झाडाचे नुकसान होऊन उत्पादनात फार मोठी घट होऊ शकते. मित्रांनो, या रोगाच्या नियंत्रणासाठी डायमेथोएट दोन मिली पर लिटर पाणी किंवा डायाझिनॉन दोन मिली पर लिटर पाणी या प्रमाणात औषध घेऊन फवारणी करावी. तसेच झाडाच्या छताखाली हलकी कोळपणी केल्याने जमिनीतील कोश मरतात, ज्यामुळे पुन्हा पुन्हा हा रोग उद्भवत नाही. अशा प्रकारचे अतिमहत्त्वाचे व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या Sanaye Films या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.